जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या HG ग्राफिक्समध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ॲप गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉट जाऊन ओपन PL फाईलमध्ये जायचं. जी काही मी तुम्हाला PL file दिली आहे त्या PL फाईलचं नाव आहे शिवजयंती उत्साह लवकरच बॅनर एडिटिंग 6. तुम्हाला सिम्पली PL file open करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता, एकदम खतरनाक असा बॅनर झाला. तुम्हाला फक्त बॉक्समध्ये तुमचे फोटो ॲड करायचे आहे. एकदम खतरनाक असा बॅनर होऊन जाईल. तुम्हाला जर चेंज करायचं म्हणजे तुम्ही चेंज करू शकता. बॉक्समध्ये फोटो तुम्हाला ॲड करायचे नसतील तर आपला एक त्याच्यावर व्हिडिओ आहे, ते एक वेळेस नक्की बघा. एकदम खतरनाक असा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला काही चेंज करायचं म्हणजे चेंज करू शकता, बघू शकता. लॉक काढून तुम्हाला काही चेंज करायचं नाही, तुम्ही सिम्पली चेंज करू शकता. एकदम खतरनाक असा बॅनर झाला, बघू शकता. आणि PL फाईलला आज आपण पासवर्ड देणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाहीत, काय नाही, नुसतं PL file घेऊन जातात, त्यांनी लाईक करीत नाहीत, सबस्क्राईब करीत नाहीत. तुम्हाला PL फाईलला पासवर्ड नाही दिला, तुम्ही तसेच PL file direct घेऊन जातात. त्यामुळे आज PL फाईलला पासवर्ड दिलेला आहे. आणि आपलं बॅनर झाल्यानंतर सेव्ह आणि इमेज करून घ्यायचं.